मुळात गर्भसंस्कार म्हणजे विषय काय? गर्भसंस्कार कसा केला पाहिजे, कोणत्या पद्धतीने केला पाहिजे? बाळ गोरं व्हावं, गोंडस व्हावं, सुंदर दिसावं म्हणून गोळ्या, औषधं, नारळ पाणी, खोबरं सगळं काही खाल्लं जातं. परंतु बाळाची बुद्धिमत्ता आपल्या आईवडिलांसाठी कशी असावी, त्याचं वागणूक कशी असावी, हे खरंच गर्भसंस्कारातून होतं का? आज आपण याच्यावर बोलणार आहोत. अहिल्यानगर काळामाथा तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं आज विशेष गर्भसंस्कारासाठी व्हिडिओ घेऊन आलो. चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा. गर्भसंस्कारासाठी सर्वप्रथम जी पोथी पारायण वाचावं ते पारायण म्हणजे श्रीमद भागवत पुराणाचं, भगवद्गीतेचं, तदनंतर शौर्य प्रदान करणारी माता जगदंबेचं म्हणजे देवी भागवत. जितकं तुम्हाला धार्मिक पोथी पारायण करता येईल तेवढं करा. नामस्मरण करा, छान शुद्ध विचार ठेवा, शिवीगाळ करू नका आणि मेडिटेशन मात्र गर्भवती स्त्रीने अवश्य केलं पाहिजे. 20 मिनिटं तरी ध्यान साधनेसाठी दिले पाहिजे, जेणेकरून प्रस्तुती काळात देखील तिचं सर्व काही नॉर्मल होतं आणि त्यासोबत विचार शुद्ध राहिल्यामुळं बाळ देखील गोंडस, सुंदर आणि सुबुद्धी जन्माला येतं. म्हणून गर्भसंस्कार जितकं योग्य करता येईल गुरुमार्गातून गर्भसंस्कार करावा. ओम काली जय बाबा.